नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्तासहावी कार्यानुभव उत्पादक उपक्रम पान क्रमांक 54 परसातील बागकाम याचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. प्रथमतः अ आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न पाहूया, त्यामधील लागवडीखालील जमिनीचे मुख्य घटक कोणते? आणि त्याचं उत्तर आहे माती, सेंद्रिय पदार्थ, हवा आणि पाणी हे जमिनीचे चार प्रमुख घटक आहेत. आता पाहूया पुढचा प्रश्न, खते का वापरावी लागतात? वनस्पतीला आवश्यक असणारे कोणते घटक खतांमध्ये असतात? आणि याचं उत्तर पाहूया, वनस्पतींच्या पोषणाकरता सुमारे 13 घटक द्रव्य लागतात. जमिनीतून वारंवार काढलेल्या पिकांमुळे या घटकांचे जमिनीतील प्रमाण कमी होते, त्याची भरपाई करण्यासाठी खते वापरावी लागतात. या घटकांमध्ये वनस्पतीला आवश्यक असणारे नत्र, स्फुरद व पालाश हे घटक महत्त्वाचे असतात. आता पुढचा प्रश्न आणि त्याचं उत्तर पाहूया, पूर्व मशागत म्हणजे काय? लागवडीपूर्वी माती भुसभुशीत करणे, तिच्यात खतांच्या रूपाने योग्य ती पोषक द्रव्य घालणे, योग्य त्या आकाराचे व प्रकाराचे वाफे तयार करून त्यांची बांधबंदिस्ती करणे या साऱ्या क्रियांना पूर्वमशागत म्हणतात. पूर्वमशागतीमुळे वनस्पती जोमाने वाढतात व त्यापासून उत्पादनही चांगले मिळते. चौथा प्रश्न आहे, आंतरमशागतीकरता कोणकोणत्या क्रिया कराव्या लागतात आणि त्याचा फायदा? तर त्याचं उत्तर पाहूया, वाफ्यातील तण काढणे, दोन रोपांदरम्यान असलेली माती हलवून ती मोकळी करणे, रोपाला पुरेसा पाणी पुरवठा करणे, योग्य तो सूर्यप्रकाश मिळण्याची व्यवस्था करणे इत्यादींचा समावेश आंतरमशागतीमध्ये होतो. आंतरमशागतीमुळे पिकांना कीड लागत नाही आणि उत्पादन भरघोस मिळते. पाचवा प्रश्न आहे, कंपोस्ट खत तयार करण्याच्या पद्धतीमुळे परिसर स्वच्छ होतो व त्यातील टाकाऊ पदार्थांचा सदुपयोग होतो, हे विधान स्पष्ट करा. आणि त्याचं उत्तर आहे, वनस्पती व प्राणी यांपासून मिळणारे टाकाऊ द्रव्य तसेच घाण व दुर्गंधी पसरवणाऱ्या, रोगराई वाढवणाऱ्या टाकाऊ द्रव्यांचा वापर कंपोस्ट खत तयार करण्यासाठी केला जातो. या पद्धतीमुळे आपला परिसर स्वच्छ राहतो व तयार होणारे कंपोस्ट खत हे पिकांसाठी उपयोगी पडते, पीक जोमाने वाढते, त्यामुळे हे विधान योग्य आहे. आता पाहूया प्रकरण दुसरे, कोकम सरबत यावरील प्रश्न उत्तरे. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न पाहूया, लिंबाचे सरबत तयार करण्याची कृती लिहा आणि याचं उत्तर पाहूया.
प्रमाणानुसार पाणी घेणे, त्यामध्ये लिंबाचा रस टाकणे, चवीनुसार साखर टाकून ती हलवत विरघळून घेणे, त्यात चवीनुसार चिमूटभर मीठ टाकावे आणि तयार सरबत ग्लासात ओतून पिण्यासाठी घेणे. अशा प्रकारे आपण ही प्रश्न उत्तरे पाहिली. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.